मित्रांनो, खूप लोक कन्फ्यूज आहेत. दिल्लीवरून येणारा Panvel Highway आणि बदलापूरवरून येणारा Panvel Highway वेगळा आहे आणि आज तुम्हाला दाखवणार आहे ते कुठे भेटणार आहेत. दोन्ही Highway एकदम वेगळे आहेत. एक दिल्लीवरून येतो आहे आणि एक बदलापूरच्या बायपासवरून चालू होईल. जो बदलापूरच्या बायपासवरून चालू होईल त्याचं तुम्ही न्यूज वगैरे बघितले असेल, पण आता त्याचं काम भरपूर वर्षापासून थांबलेलं आहे, थोडं राहिलेलं आहे, म्हणजे कमीत कमी 3-4 किलोमीटरचा काम राहिलेलं आहे. आता ते कुठे तुम्हाला दाखवतो. आता सध्या मी इथंच गावामध्ये, थोडं भोज गावाच्या थोडं पुढे आहे मी. तर इथं असा एरिया आहे, सिमेंटचे रोड आहे तिथं, म्हणजे ह्या गावापर्यंत, कुंडेश्वरपर्यंत जाण्या तिथपर्यंत आहेत सिमेंटचे रोड. तर इथं खूप फार्म हाऊसेस वगैरे आहेत या साईडला आणि इथं पुढे पूल आहे एक. मग मी तेच कन्फ्यूज होतो, नक्की तो Highway जाणार तरी कुठून, कारण की इथे पुढं कोंडेश्वर आहे आणि तिथे डॅम पण आहे, तर तिकडून नेला असतं त्यांना पूल वगैरे बनवायला लागला असता. पण मी एका रिक्षावाल्याला विचारलं तर म्हणतो नाही तिथे, त्याने मला दाखवलं Highway. हे इकडं बघ कशी नारळाची झाडं वगैरे आहेत. इथं पण फार्म हाऊस असेल, हे शेतं वगैरे अजून आहेत, छोटी छोटी गावं आहेत. इथं पेंडा वगैरे ठेवला आहे ना. कोंडेश्वरच्या आधीच जाणार आहे तो Highway. आणि इथं बघा हे वाळ आहेत, जी लोकं फिरायला येतात इथं पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये बंदी पण आणतात, कारण की खूप लोकं मरतात ना कोंडेश्वरला, त्यामुळं. पण हे वाळ पावसाळ्यामध्ये धोधो वाहत असतात, खतरनाक आहे. आता काही वाटत नाही तुम्हाला, पण नंतर खतरनाक होतं. छोटंसं धरण पण आहे तिथं, तर पाणी अडवलेलं आहे लोकांसाठी, कारण शेतीसाठी पाणी वगैरे लागतं ना. तिथे समोर हे वा, तर इकडून गेला असता त्यांना पूल वगैरे खूप बनवायला लागले असते तो Highway, पण ह्याच्या आधीच तो Highway चाललेला आहे. त्या साईडला बघा, हा तो वाळ आहे. अरे रे किती घाण आहे बघा, सगळी वाहून आलेली घाण आहे ही बघा. निसर्गाची लेवल होते. दुर्दैवाने इथं फार्म हाऊस आहे, हे लोक टाकतात घाण, काही वाहून येते. किती बघा ना, किती घाण आहे, किती घाण आहे, बापरे.
आणि मी स्वित्झर्लंडचे व्हिडिओ बघत होतो, वॉकिंग व्हिडिओ, आणि वडिलांना दाखवले तर वडील म्हणते तू का नाही असे बनवत? म्हटलं आपल्या इथं असं स्वच्छ नाहीच आहे तर काय बनवणार. इथं बघा रिसॉर्ट वगैरे आहेत असे, इथं लोक फिरायला येतात. पण नंतर Highway वगैरे झाल्यानंतर इथं Develoment होणार. <laughs> त्यामुळं कोंडेश्वरला जी पहिल्याची मजा होती तशी मजा आता परत नाही येणार. म्हणजे इथं Develoment झाल्यावर तसं निसर्ग वगैरे कमी होईल. आज अगोदरच खूप Develoment झालेली आहे. आणि पावसाळ्यामध्ये कोंडेश्वरला बंदच करतात, कारण की लोक खूप मेलेले आहेत तिथं. हे बघा इथं पण एक फार्म आहे, रुफा फार्म्स. माझा आवाज थोडा खराब आहे आज, कारण मला सर्दी झालेली आहे, त्यामुळे माझा चेहरा नाही दाखवणार मी तुम्हाला. इथं विटांची भट्टी, विटा बनतात त्या साईडला, विटा वगैरे भरपूर बनतात. इकडे पण काहीतरी आहे. आणि तो डोंगर आहे सह्याद्री. हे बघा विटांची भट्टी. इथं लाल जांभा कुठंच बनत नाही. माथेरानला तुम्हाला जांभा भेटेल, पण इथं काहीतरी आहे off road motor sport Badlapur, number दिलेला आहे पण कुठे ते नाहीत माहीत नक्की. पोस्टर आहे फक्त, हे बघा पोस्टर आहे ऑफ रोड, कुठे नक्की माहीत नाही, असेल कुठेतरी. डर्ट बायकिंग बोलतात ना तो प्रकार. पावसाळ्यामध्ये हे ठिकाण मस्त दिसतं का पावसाळ्यामध्ये. हे बघा इथं डर्ट बायकिंग आहे, हे इथे तुम्हाला यायला लागेल. चालू आहे का माहीत नाही, पण इथं आहे. हे बघा आतमध्ये कुठेतरी दिलेलं आहे, पण आहे का माहीत नाही. इथं कोण नाही, आतमध्ये असेल, सध्या तरी कोण नाही. डर्ट बायकिंग कुठेतरी आतमध्ये असेल तिथे डोंगराच्या इथे. हा बघा काहीतरी भात वगैरे दिसतोय. हे बघा ह्या बिल्डिंग आहे ना, ह्या बिल्डिंगच्या बाजूनेच जाणार आहे तो Panvel Highway, मला असं रिक्षावाल्याने सांगितलं. आता बघू पुढे जाऊन, पुढे जाऊनच कळेल. मला असं वाटलं होतं की कोंडेश्वरच्या इथून जाईल, पण नाही, तसं नाही आहे, इथून जाणार आहे.
इकडून कुठून तरी येणार आहे तो. हे बघा, इथं आलेलो आहे मी आणि त्या रिक्षावाल्याने मला सांगितलं की बाबा हा Panvel Highway म्हणजे जे ज्याचं काम राहिलेलं होतं ना ते अजून होतं आहे. ह्या मंदिराच्या इथे आहे. हे बघा, श्री हरेश्वर देवस्थान जोविली, जोविलीच्या आधी आहे. जोविली ही जोविली वाटतं. हे बघा, हा तो रोड आहे जो पुढे जाऊन जो दिल्ली Panvel Highway ना तिथे भेटणार आहे. मला असं वाटलं होतं की तिकडून जाणार आहे, मला अजूनसुद्धा शंका आहे, पण रिक्षावाल्याने मला हेच सांगितलं की हाच Panvel Highway आहे म्हणून. आता बघू, कोणाला तरी विचारावं लागेल, इथं कोण दिसत नाही. पण तो सायकलवर चाललाय ना मुलगा, नेपाळी मुलगा होता, त्याला विचारलं मी, तो बोलतो मुझे भी मालूम नहीं है. पण माझ्या मते हाच तो रोड आहे. आणि इकडं पण काहीतरी दिसतंय, काम चालू आहे. एक रोड तिथं दिसतंय मला. It's confusing. तर मधला पॅसेज आहे ना जो दिल्लीकडचा जो आहे ना तो तिकडून येतो, तर बदलापूर गावातून तो विरार वसई तिकडून, आणि तो समृद्धीला पण भेटणार, समृद्धी Highway ना त्याला पण भेटणार आहे. आणि जो Panvel Highway ना इकडं बदलापूर त्या डोंगराच्या इकडून बायपासवरून नेणार आहे. आता मला कळत नाही आता हा रोड तोच आहे का दुसरा आहे, <laughs> पण हाच आहे. म्हणजे इथं काम चालू आहे अजून. आणि तो एक तिथे एक समोर एक रोड आहे, काय माहित नक्की काय. मंदिर आहे ना समोर, श्री हरेश्वर देवस्थान जोविली, हे लक्षात ठेवा. ह्याच्या बाजूलाच हा रोड आहे. हे वा, ह्या बिल्डिंग लक्षात ठेवा, इथंच आहे. सध्या इथे काय बघण्यासारखं नाही आहे, पण एक तुम्हाला दाखवायला गेलं तर एक लँडमार्क तुम्हाला देतो. आणि त्या मुलाने सांगितलं मला हा खूप लांबपर्यंत रोड जातो, तेच बघायचं आहे आता. पण इथं Develoment बघ कशी आलेली आहे. हे जोविली गाव आहे आणि त्याच्या आजूबाजूला बिल्डिंग्स बघा किती झालेल्या आहे. आणि ते पूर्ण इथं बिल्डिंग्स होतात. ऑब्व्हियसली इथून Highway वगैरे जातो, एअरपोर्टला तुम्ही लगेच जाऊ शकता. पूर्ण तुम्ही न्यूजवर ह्या हायवेचीच न्यूज बघत असाल. आता बदलापूरवरून एकदम कमी वेळामध्ये तुम्ही इंटरनॅशनल एअरपोर्टला जाणार वगैरे, आणि ते खरं आहे. पण काम खूप आहे बघा इथं. प्लेन नाही दिसणार तुम्हाला, पण इथून प्लेन जातात. माझा मित्र नेहमी जेव्हा जायचा ना कुठेही, तो म्हणायचा की मी जेव्हा येतो एअरपोर्टला, मुंबई एअरपोर्टला, प्लेन इथूनच टर्न मारतं. आणि Navi Mumbai ला पण जे प्लेन आहे ते इथूनच टर्न मारणार. आणि तो म्हणायचा मी सगळं बघितलं आहे वरतून, की खिडकीमधून. हे बा, हा एक रोड आहे, बघितलं असं आहे. हे थोडंसं कन्फ्युजिंग आहे.
हा इथं काम चालू आहे. जाईल कुठला रोड कुठं जातोय, कुठला रोड कुठं जातोय माहीत नाही.
हा रोड तिथून समोरून येतो आणि इकडे या साईडला ती समोर क्रेन तुम्ही बघू शकता आणि इकडे कुठेतरी जातो. तर माझ्या मते हा रोडसुद्धा Panvel हायवेला मिळत असतो, पण हा रोड Badlapur Panvel Highway नाही आहे. आणि हा जो रोड आहे जो इकडून येतो आहे तो इथेच या बिल्डिंगच्या इथेच संपतो, त्यामुळे हा पण Panvel Highway नाही आहे.
मला तरी असं वाटायला लागलं की हा Panvel Highway नसून तिकडून एक रोड सरळ जाणार आहे, पण तेच कन्फ्युजिंग आहे ना, तेच मला कळत नाही. सध्या हा रोड झालेला आहे, हा नवीन रोड तुम्हाला दाखवला आहे, पण तुम्हाला हे कळलं ना की एक Highway तिकडून दिल्लीवरून येतो आहे आणि एक बदलापूरच्या बायपासवरून. त्यामुळं Panvel Highway जेव्हा बोलतात ना तो दोन वेगवेगळे रोड आहेत, एकच नाही. आता इथं बघा ही नवीन बिल्डिंग्ज वगैरे बनते आहे, श्री हिल रेसिडेन्सी. तेवढं लक्षात ठेवा, दोन वेगवेगळे Highway आहेत, कन्फ्यूज नका हो. बिल्डिंग्स बघा ना, इथं मध्ये बिल्डिंग, इकडून एक रोड, पाठीमागून एक रोड, मध्ये बिल्डिंग आहे. आता हा रोड पुढे जायला रस्ता आहे का नाही, कमी इथपर्यंत असाच चालत आलेला आहे, तिकडे जायला रस्ता पाहिजे असेल. इथं रोड संपतो हा. ते बघितलं क्रेन, मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनतात आहे, मोठ्या मोठ्या, एकदम मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनतात आहे.
बदलापूरपासून Navi Mumbai चं जे आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार आहे तिथपर्यंत जो Panvel Highway बनणार आहे त्याचं काम बदलापूरमध्ये थोडंफार झालेलं आहे, पण जे बोगद्यापर्यंतचं जे Panvel हायवेचं काम आहे ते अजून अद्याप तरी झालेलं नाही. त्याला का एवढा उशीर लागला आहे ते मला माहीत नाही, पण आशा करू की ते लवकरच होईल, कारण की लोकं खूप म्हणजे उत्सुक आहेत त्याबद्दल आणि न्यूजला पण भरपूर वेळा त्याच्याबद्दल सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळं आता बघू, आशा करू की लवकरच ते काम होईल आणि आपल्याला Navi Mumbai ला प्रवास करणे भविष्यामध्ये सोयीस्कर होईल.
माझ्या मते जो पण Panvel Highway ना, हा इथं बनणारा रोड पण त्या Panvel हायवेला जाऊन भेटत असेल. आणि पुढं आहे तो बेंडशीलचा जो दिल्ली ते Panvel Highway, तो पुढे आहे. बाजूला किती मस्त उंच उंच बिल्डिंग झालेली आहे, बघितलं, खूप उंच उंच बिल्डिंग झाली आहे. स्क्रीन लावली ना, तुम्हाला मगाशी दाखवलं ना, वा एकदम आलिशान एरिया होणार आहे हा पुढे.
आणि हा रोड आहे ना बदलापूरहून वांगणीला जातो. हा जुना पुणे मुंबई रोड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आज नवीन रोडची माहिती दिली आणि दोन वेगवेगळे Highway हे पण सांगितलं समजावून. कारण मला कमेंटमध्ये कोणतरी बोललं, मला कोणतरी म्हणत होतं की Panvel Highway बदलापूरमध्ये आहेत. अरे दोन Highway आहेत Panvel, एक दिल्लीवरून येतो आहे आणि एक बदलापूर बायपासवरून, त्यामुळं कन्फ्यूज होऊ नका. ओके, कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब. फ्री चॅनल आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत टाटा, बाय बाय.